आपण MB 24 news channel पाहत आहात. चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. कोरोनाच्या काळात आर्थिक अडचणीमुळे चोरीच्या घटनांमध्ये सहभागी असलेला संशयित फारुख कक्कर, 44 वर्षे, याला अंबड पोलिसांनी अटक केली आहे. गेल्या 2 वर्षांत त्याने 8 घरफोड्या केल्या, त्यात सोन्या चांदीचे दागिने जप्त केले. फारुखने आधी साड्या आणि भांडी विकून उदरनिर्वाह करण्याचा प्रयत्न केला, मात्र अपयश आल्यानंतर त्याने चोरी करण्यास सुरुवात केली. पोलिसांनी CCTV फुटेजच्या आधारे त्याची ओळख पटवून त्याला भद्रकाली येथील भाड्याच्या घरातून पकडले. त्याच्या अटकेवेळी 20 तोले सोने आणि 184 ग्रॅम चांदी जप्त करण्यात आली असून त्याची एकूण किंमत 13,84,930 रुपये आहे. त्याच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर त्याने परिसरात अनेक चोरीच्या घटना केल्याचे पोलिसांना आढळून आले. या कारवाईत जनकसिंग गुणवत, किरण रोंदल, साधन शिंदे, मयूर पवार, कुणाल राठोड, अनिल गाडवे, सचिन करंजे, मते निकम, पाटील बारगजे यांच्यासह पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट व त्यांच्या पथकाने व अंबड पोलीस कर्मचाऱ्यांनी महत्त्वाचे योगदान दिले. भूमिका बजावली. त्यांच्या समर्पण आणि मेहनतीमुळे संशयित ताज्या बातम्यांसाठी MBY news चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. क्राईम रिपोर्टर बासित कुरेशीसह जहीर खान, नाशिक.
अंबड हद्दीमध्ये यावर्षी घरफोडी करणारा एक सराईत गुन्हेगार अंबड पोलिसांनी पकडलेला आहे. त्यामध्ये अंबड पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री सुनील पवार आणि PI Jayant Shirsat याच्याबरोबरच DB पथकाचे प्रमुख PSI Janaksingh Gunawat यांनी ही कामगिरी केली आहे आणि त्या आरोपीकडून अद्यापपर्यंत अंबड परिसरातील 8 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आले आहेत आणि यासाठीची जी कामगिरी बजावलेली आहे ते PSI Gunawat आपल्याला पुढील अधिक माहिती देतील.
जय हिंद. आपण अंबड पोलीस स्टेशनला नाशिक शहरमध्ये कालच एक आरोपी, अट्टल आरोपी अटक केलेला आहे, ज्याचं नाव आहे फारुख काकर. याच्या मागं आपण जवळपास 1.5 महिन्यापासून होतो, ज्याचं की आपल्याला लीड भेटली होती की अंबडमध्ये चोरी करतो म्हणून सर. तर त्याला काल आपण अटक केलेला आहे आणि त्याच्याकडून एकूण अंबड पोलीस स्टेशनचे 8 गुन्हे उघड आहेत आणि जवळपास 188 ग्रॅम सोनं रिकवर केलेलं आहे आणि अमाऊंट बाकी त्याच्याकडे हत्यार, जेव्हा त्याला ताब्यात घेतलं तर घरफोडीचे हत्यार, कटावणी, पकड वगैरे असे त्याच्याकडं साहित्य भेटलेले आहेत. एकूण मुद्देमाल आपण 13,54,930 रुपयाचा त्याच्याकडून रिकवर केलेला आहे. या आरोपीची अशी मोडस आहे की तो डेला भांडे विक्री किंवा कपडे विकण्याच्या बहाण्याने पब्लिकमध्ये वावरतो आणि रेखी करून घेतो. तर पब्लिकला माझं आपल्या मार्फतीनं आव्हान असेल, असे कोणी संशयित वाटत असेल तर त्यांना आपल्या घरापर्यंत न्यायचं नाही आहे, थोडी आपण काळजी घ्यायची आहे. धन्यवाद.
अंबड पोलीस ठाणे हद्दीमध्ये जवळपास 6 महिन्यापासून एकटा व्यक्ती घरफोडी करून लोकांना, नागरिकांना परेशान करत होता. त्याच्याकरता DB पथकाचे PSI Gunawat आणि मयूर पवार, समाधान शिंदे, राकेश राऊत, प्रवीण राठोड, आदिनाथ बारगजे, राहुल जगताप असं यांचं आपण पथक बनवलं होतं. आणि आपल्याला CCTVचे फुटेजची तपासणी करताना आपल्याला असं फुटेज मिळालं, एक मध्यमवयीन व्यक्ती तो एकटा येतो आणि साधारणतः 2:30 ते 3च्या दरम्यान चोरी करून तो पसार होतो. तर त्या व्यक्तीचं काही एक आपल्याला वेअरअबाउट नव्हतं, परंतु अगदी चिकाटीने जवळपास 1.5 महिन्यापासून एवढी माहिती मिळाली होती की हा व्यक्ती 11:30 वाजता हा बसने बाहेरगावून येतो आणि सिडकोमध्ये रिक्षा नेऊन चोरी करतो. तर 1.5 महिन्यापासून आमचं पथक बस स्टँड इथं नाशिक CBS या ठिकाणी रेकी करत होतं आणि त्यावेळेस आपल्याला हा जो इसम याच्यातला आरोपी फारुख रज्जाक काकर हा आढळून आला. त्याचा आपण CCTVचं फुटेज आणि त्याची चेहरेपट्टी, त्याच्याकडे चौकशी केली, रेड पकडलं, त्याच्याकडे घरफोडीचं सामान मिळून आलं. तर त्याच्याकडे आपण शिताफीने कसून चौकशी केली असता जवळपास आपण 8 घरफोड्या ज्या आहेत सिडको परिसरात मागील 6 महिन्यात झालेल्या आहेत, त्या उघड झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये जवळपास 188.19 ग्रॅम, 156 ग्रॅम चांदी असं सोनं आणि चांदी आपल्याला मिळालेलं आहे. तर आम्हाला एकच आनंद हा आहे की या विजयदशमीला दसऱ्याच्या दिवशी आपण सोनं देत असतो, तर ह्यावेळेस आम्ही ज्या नागरिकांच्या, ज्या बांधवांच्या घरात घरफोडी झाली होती, तर अंबड पोलिसांतर्फे आम्ही नक्कीच विजयादशमीला त्यांना त्यांचं जे गेलेलं सोनं होतं, लक्ष्मी होती, तर ते आम्ही परत करणार आहोत आम्ही. तर आमच्या DB टीमची खूप चांगली कामगिरी केलेली आहे आणि याच्यापुढे अंबड पोलीस स्टेशन आणि त्याचा स्टाफ हा नेहमी आपलं चांगलं काम करत राहील. आम्हाला माननीय CP Sandeep Karnik sir, DCP zone 2 Monika Raut madam, DCP zone 1 Shri Kiran Chavan sir, आमच्या विभागाचे ACP माननीय श्री शेखर देशमुख सर हे वारंवार आम्हाला मार्गदर्शन करत असतात. आमचे क्राईम PI आहेत शिरसाट साहेब, नवीन चार्ज घेतला त्यांनी आणि त्यांच्या देखरेखीखाली अतिशय चांगल्या पद्धतीने डिटेक्शन चालू आहे सर. धन्यवाद.